शिवकालीन वैज्ञानिकतेचा ठसा म्हणजे रायगडावर सापडलेले yantraraj. खगोलशास्त्र, दिशांचे आकलन आणि वेळ मोजण्यासाठी वापरले जाणारे प्राचीन सौम्ययंत्र astrolabe म्हणजेच yantraraj. आता ते रायगडावर सापडले आहे. हे केवळ उपकरण नाही, तर रायगडाच्या बांधकामामागे असलेल्या शास्त्रीय दृष्टिकोनाचा जिवंत पुरावा आहे. Raigad विकास प्राधिकरण व भारतीय पुरातत्व विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने रायगडावर गेल्या काही वर्षापासून उत्खनन कार्य सुरू होते. या उत्खननात कुशावर्त तलाव आणि वाडेश्वर मंदिराच्या मधल्या भागात असलेल्या ऐतिहासिक वाड्याच्या जागेवरून ही अद्वितीय खगोलशास्त्रीय उपकरणे सापडली आहेत. या यंत्रराजाचे वैशिष्ट्य आपण पाहूया. यावर मुख आणि पुच्छ अशा अक्षरांनी दिशा दर्शवणारी चिन्हे कोरलेली आहेत. मध्यभागी दोन प्राण्यांचे कासव साप सदृश्य अंकन आहे, जे उत्तर दक्षिण दिशा समजण्यासाठी वापरले जात असावे. यंत्राचा उपयोग अक्षांश, रेखांश, कर्कवृत्त, विषुववृत्त यांचा अभ्यास करण्यासाठी केला जात असे. हे उपकरण म्हणजे.